मित्रांनो वर्षभर जे दिवे आपल्या देवाजवळ तेवत असतात जे दिवे आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्यांच्या सुद्धा पूजनाचा एक दिवस असतो आणि तो असतो दीप अमावसेचा दिवस अर्थात आषाढ अमावसेचा दिवस यंदा दोन हजार चोवीसमध्ये ही दीप अमावस्या कधी आहे बरं आणि या दिवशी घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते पण ती पूजा करण्याचा संपूर्ण विधी काय आहे त्या पूजेमध्ये नक्की कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेज पेजलाही फॉलो करा मंडळी तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय तेव्हा प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा म्हणजेच मग अशीच सणवारांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा आम्हाला मिळत राहील चला आता वळूया दीपावसेकडे जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात देवाजवळ सतत ज्या समयात तेवत असतात प्रत्येक व्रतवैकल्यामध्ये प्रत्येक पूजेमध्ये तेलाचे दिवे तुपाचे दिवे लावले जातात याच दिव्यांना घासून पुसून स्वच्छ केलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते दीप अमावसेच्या दिवशी अर्थात आषाढ अमावसेला यंदा ही अमावसे आलेली आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला ला या दिवशी तुमच्या घरातले छोटे मोठे सगळ्या प्रकारचे दिवे काढा स्वच्छ घासा आणि त्यांची पूजा करा पण ही पूजा कशी करायची या पूजेचा विधी काय असतो या पूजेमध्ये साहित्य काय काय लागतं चला जाणून घेऊया एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो आणि या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो तर चला मग बघूया या पूजेसाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे सगळ्यात आधी हळद कुंकू अक्षदा वस्त्रमाळ सुपारी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे लाह्यांचा आणि गुळाचा प्रत्येक पूजेला पंचामृत लागतच त्याबरोबर ते उदबत्ती तेलाचे दिवे लावण्यासाठी आपल्याला तेलवाती लागतील तुपाच्या वाती दुर्वा फुलं आणि त्याचबरोबर सुद्धा आणि सगळ्यात महत्वाचा आहे हा पदार्थ ज्याला दिवे कणकीचे दिवे आपण म्हणतो कणिक गुळ घालून हे दिवे केले जातात आणि याच दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळलं जातं याच दिव्यांचा नैवेद्यही दाखवला जातो त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्वाचे आहेत आणि अर्थातच घरातले सगळे दिवे गोळा करून स्वच्छ घासून पुसून ते घ्यायचे आहेत अगदी छोटे असतील मोठे असतील सगळे दिवे इथे घेतलेले आहेत कलश ताम्हण आणि पळी तर याप्रमाणे आपल्याला साहित्य लागणार आहे ते मी चौरंगावर लाल कापड टाकून घेतलेलं ला आहे लाल वस्त्र ज्याला आपण म्हणतो आणि सजावटीसाठी फुलं मोत्यांच्या रांगोळ्या तुम्ही हाताने सुद्धा रांगोळ्या काढू शकता तर ही सगळी साहित्याची जमवाजमाव झाल्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे पूजेला चला तर मग सुरू करूया सगळी तयारी आपली झालेली आहे आणि आता आपण पूजेला सुरुवात करतो आहोत सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय तर दिवे चौरंगावर मांडून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण अक्षदा मांडणार आहोत अक्षदांच्या राशी करून त्यावर आपण हे दिवे मांडणार आहोत तर आधी अक्षदा मी टाकून घेते तुम्हाला जसे दिवे मांडायचे आहेत त्याप्रमाणे या अक्षदा तुम्ही मांडायच्या आहेत आता आपण दिवे मांडूया या दिव्यांमध्ये मी वाती घातलेल्या आहेत आणि तेलसुद्धा घातलेलं आहे याप्रमाणे दिवे मांडून घेतलेले आहेत इथे बघा हे जे कणकीचे दिवे आपण बनवलेले आहेत त्याच्यामध्ये मी तुपाच्या वाती घातल्या आहे आणि तूप घातलं आहे कारण हे दिवे सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि याच दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळायचं आहे आता इथे मी काही गजरे घेतलेत हे गजरे आपण दिव्यांना सजवायला वापरणार आहोत छानपैकी तुम्ही तुमच्याकडे जी फुलं अवेलेबल असतील ती फुलं घेऊन सुद्धा तुम्ही सजावट करू शकता कारण आज दिव्यांचा मान असतो जसं आपण देवाची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे जसं देवाला सजवतो त्याचप्रमाणे दिव्यांनाही सजवायचं आहे सगळ्यात आधी कुठलीही पूजा करण्याआधी आपण गणपतीची पूजा करतो तर आता गणपतीची पूजा करूया गणपतीची पूजा करण्यासाठी इथे मी ही सुपारी गणपती म्हणून घेत आहे आणि या गणपती बाप्पाला आपल्याला शुद्धोदक स्नान पंचामृत स्नान असं सगळं घालायचं आहे ओम गण गणपत ये महा पंचामृत स्नान पंचामृत म्हणजे दही तूप मध दूध आणि त्याचबरोबर साखर याचं मिश्रण असतं हे पंचामृत पंचामृत स्नानम समर्पयामि समर पुन्हा चांगल्या पाण्याने स्नान घालायचं आहे आता गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर आपल्याला त्याची स्थापना करायची आहे मी इथे गणपती बाप्पाची स्थापना करते आहे गणपती बाप्पासाठी हे छोटंसं आसन घेतलेलं आहे आणि या आसनावर थोड्याशा अक्षदा आपण ठेवणार आहोत आणि त्या अक्षदांवर गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत आता करूया गणपती बाप्पाची पूजा हळदी कुंकू अक्षदा ओम गणगणपतीचा जप करायचा आहे गणपती बाप्पाला फूल अर्पण करायचंय त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या आवडत्या दुर्वाही अर्पण करायच्या आहेत या प्रकारे गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला मनोभावे गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे आता पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला जे सगळे दिवे आहेत ते लावून घ्यायचे आहेत चला दिवे प्रज्वलित करून घेऊया अशा प्रकारे इथे आपण सगळे दिवे लावून घेतलेले आहेत कणकीचे दिवे जे बनवलेले आहेत ते सुद्धा तुपाच्या वाती घालून लावून घेतलेत लक्षात घ्या कणकीच्या दिव्यांमध्ये आपल्याला तुपाच्या वाती घालायच्या आहेत आणि बाकीच्या सगळ्या दिव्यांमध्ये आपण तेल वाती घातलेले आहेत चला आता दिव्यांची पूजा करूया सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू वाहिल्यानंतर अक्षदा अर्पण करायच्यात त्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करायची आहे वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर फुलं अर्पण करायची आहेत देवाजवळ जो दिवा लावलेला आहे त्यालाही फुल अर्पण करून घ्यायचं आहे आता सगळी पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा असतो पाण्याचं मंडल करून घ्यायचं छोटस त्याच्यावरती पंचामृत आणि दिव्यांना आपण ज्वारीच्या लाया आणि गुळाचा नैवेद्य दाखवत असतो हे मांडून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पाणी फिरवून नवेद्यम समर्पयामी नवेद्यम समर्पयामी नवेद्यम समर्पयामी नवेद्यम समर्पयामी या पद्धतीने नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यात महत्वाची स्टेप जी आहे ती करायची आहे ती म्हणजे आपले जे कणकीचे दिवे आहेत त्या कणकीच्या दिव्यांनी आपल्याला या दिव्यांना ओवाळायचं आहे आता आपल्याला या दिव्यांकडे आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे शुभम करोती कल्याणम आरोग्यं धनसंपदा विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते दिव्या दिव्या दीपक कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार हे दिव्या तू सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेस आणि तुझा हा प्रकाश माझं आयुष्य उजळून टाकू दे असं म्हणून मनोभावे दिव्याला नमस्कार करायचा आहे अशा प्रकारे आपली दिव्यांची पूजा पूर्ण होते तर या आषाढ डमावसेला तुम्ही अशी पूजा नक्कीच करा आणि आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद